नेपाळमधील 140 देशांच्या समिटमध्ये सादर झालेला जगातील सर्वात स्वस्त देवाभाऊ चष्मा आता आफ्रिका खंडात पोहोचलाय. badlapur च्या व्हिजन फ्रेंड साकिब गोरे संस्थेनं 33 रुपयात सर्वात स्वस्त देवाभाऊ चष्मा बनवलाय. इथिओपियातील आदिस अबाब इथं होत असलेल्या कोएस्ता समिटमध्ये हा चष्मा सादर करण्यात आला. 20 ते 22 ऑगस्ट दरम्यान या समिटचं आयोजन करण्यात आलंय. या समिटमध्ये आफ्रिका खंडातील Tanzania, Uganda, Rwanda, Kenya, Ethiopia, Burundi, Malawi, Zambia, South Sudan, Zimbabwe, Somalia, Mozambique या 12 देशांचा समावेश आहे. या देशांसोबतच आफ्रिका खंडातील जवळपास 55 देशांमध्ये हा चष्मा अत्यंत कमी दरात उपलब्ध होणार आहे. जागतिक आरोग्य संघटनेच्या अहवालानुसार आफ्रिका खंडातील 70% लोकांमध्ये दृष्टीदोषाची समस्या आहे. चष्मा परवडत नसल्यानं अनेक लोक चष्म्यापासून वंचित आहेत. त्याचा परिणाम म्हणजे इथल्या लोकसंख्येची उत्पादकता घटत आहे. सामाजिक कार्यकर्ते साकिब गोरे यांनी आपल्या संस्थेमार्फत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नावानं देवाभाऊ चष्मा लॉन्च केला असून आता हा चष्मा आफ्रिका खंडातील गरजू लोकांसाठी उपयुक्त ठरणार आहे. इथिओपियातील कोएस्ता समिटनंतर 26 ऑगस्टला ब्राझीलमधील साओ पाउलो इथं तर 3 सप्टेंबरला हा चष्मा केनियातील नैरोबी इथं लॉन्च केला जाणार आहे.
नमस्कार. आज आम्ही आफ्रिका खंडातील अदिस अबाबा, इथोपिया या शहरात आहोत. या शहरामध्ये 3 दिवसाचा समिट होत आहे आणि या समिटमध्ये आम्ही देवाभाऊ चष्मा हा कार्यान्वित केलेला आहे. आता ह्या गृहस्थांना आपण विचारू, ह्या भागातले हे आहेत, या गृहस्थांना आपण विचारू का ह्या चष्म्याबद्दल, याच्या किमतीबद्दल. याची किंमत फक्त 33 रुपये भारतीय आहे. यांना विचारू यांचं काय मत आहे. This specs is rate $0.38.
$0.38 Only.
$8 Only.
It means less than $0.5.
Yes.
Let me check. Is it a real thing or it's a toy?
You say.
It's real. Wow. This is amazing. Honestly, I think that we need to raise the awareness on these things. It's not possible that today in 2025, people are staying without seeing very well, without glasses, because they don't have money. So this is revolutionary. Thank you very much.
बघा, हे गृहस्थ स्वतः बोलतात, आज जगामध्ये हा एक 1.1 बिलियन लोकांकडे चष्मा नाहीये आणि WHOचं मत आहे का चष्म्याची किंमत ही कमी झाली पाहिजे. आणि मी एक भारतीय देवाभाऊ या नावाने जगामध्ये चष्म्याची किंमत कमी करण्यासाठी रात्रंदिवस प्रयत्न करीत आहे आणि यांच्या शब्दाने हे स्पष्ट होत आहे का माझा प्रयत्न जगामध्ये कुठे ना कुठे हा सक्सेस होत आहे, आम्ही कुठेतरी जिंकत आहोत. आणि हा चष्मा या खंडातील 55 देशांमध्ये दाखल झालेला आहे आणि प्रत्येकाला आनंद आहे, कारण इथे चष्मा तयार होत नाही. यामुळे या लोकांचा आनंद बघा, किती आनंदी आहेत. ह्या चष्म्याची किंमत इथे भारतीय 1100 रुपये आहे आणि आमची किंमत इथे आज भारतीय 33 रुपये आहे. हा चष्मा किमतीसह देवाभाऊच्या नावाने असाच जगात बहरत राहो, हीच देवाकडे आम्ही प्रार्थना करतो आणि आमच्या देवाभाऊंचा जय जयकार होत राहो.